शिवसेना फुटल्यानंतर शिवसेनेमध्ये दोन गट झाले आणि भारतीय जनता पक्षाच्या खेळीने मातोश्रीचे महत्त्व कमी करण्याचा जो काही प्रयत्न होता तो काही मात्र यशस्वी झाला नाही. त्याचे कारणही तसेच आहे. ठाकरेंच्या मागे असलेली शिवसैनिकांची भक्कम साथ आणि जनसामान्यामध्ये मातोश्री आणि शिवसेनेमध्ये असलेलं प्रेम ते काही कमी होताना दिसत नाही आणि त्याचमुळे लोकसभेमध्ये दणदणीत विजय ठाकरेंचा झाला. चाळीस आमदार तेरा खासदार जाऊनही ठाकरे भक्कमपणाने लढत आहेत आणि रोजच ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठमोठे पक्षप्रवेश होताना दिसत आहे. बातमी अतिशय महत्त्वाची जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक सी ए सचिन घायाळ यांनी मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. सचिन घायाळ यांनी माजी पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या पॅनलचा दारुण पराभव केला होता. त्याच सचिन घायाळ यांनी आज पक्षप्रवेश घेतलेला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी त्यांच्या प्रवेशाला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यांच्यासोबत भाऊसाहेब पिसे, एकनाथ येवले, प्रल्हाद औटी, आबासाहेब मोरे, गणेश पवार, शेकडो कार्यकर्ते आणि शेकडो गाड्यांचा ताफा घेत थेट आज मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना नेते संजय राऊत यांनी त्यांना या ठिकाणी पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पैठणमध्ये तगडा उमेदवार ठाकरेंना मिळाला असल्याने आता येणारी निवडणूक ही रंगत ठरून या ठिकाणी मशालच पुन्हा एकदा विजय मिळवणार असल्याचं बोललं जात आहे. सचिन घायाळ पाटील हे एक पैठण नगरीचे एक कर्तबगार नेते म्हणून बघितलं जातं.